रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत वाहतूक नियंत्रण शाखा लातूर व इंडियन मेडिकल असोसिएशन लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने ऑटोरिक्षा, काळी पिवळी टॅक्सी, ट्रॅव्हल्स, मालवाहतूक करणारे वाहन चालकांसाठी व पोलीस अंमलदार व कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत राष्ट्र व राज्याच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. त्यात लातूर पोलीसच्या मार्फतीने वाहतूक अनुषंगाने सामाजिक बांधिलकीचे उपक्रम राबविले जात आहेत. वाहतूक शाखेमार्फत वाहतूक सुरक्षा विषयावर चित्रकला व स्लोगन स्पर्धेचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. सदर स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांच्या व वेळोवेळी पथनाट्यातून वाहतूक नियमासंदर्भात जनजागृती करणारे नवोदय विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थ्यांचाही सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव व कौतुक करण्यात येत आहे.
पब्लिक मीटिंग कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक सूचना जी नागरिकांकडून आपल्याला आली होती ती ही होती की नागरिकांचा सहभाग कुठेतरी पोलीस प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने ट्रॅफिक अँबॅसेडर्सची एक आपण योजना इथं राबवली, जिथे आपण आव्हान केलं लोकांना की तुम्ही आमच्यासोबत या आणि आमच्यासोबत एन्फोर्समेंटची पण आम्हाला मदत करा आणि जनजागृतीसाठी पण मदत करा. अनेक इथे नागरिक आहेत जे आता आज आत्ता पण टी शर्ट घात घातलेले आहेत त्याचे, ते आमच्यासोबत आले. अनेक वेळेस आम्ही त्यांना एक हाक देतो आणि ते पळत पळत आमच्याकडे येतात आणि आमच्यासोबत काम करतात. त्याचप्रमाणे आम्ही लहान मुलांवर फार जास्त फोकस केलेले आहे वर्षभरामध्ये. वेगवेगळे स्पर्धा परीक्षा घेणे, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना रस्त्यावर आणणे आणि रस्त्यावर जनजागृतीसाठी त्यांचा त्यांचा यूज करणे हे फार जास्त आम्ही फोकस केलेला आहे. याचा उद्देश हाच आहे की एखाद्या वेळेस पालकांकडून मुलांपर्यंत संस्कार जर जर का ट्रॅफिकचे नाही गेले तर मुलांकडून पालकांपर्यंत तरी जावे, हाच एक आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि भरपूर वेळेस ते होत होतं पण ज्यावेळेस आपण लहान मुलांना सांगतो की बाबा हेल्मेट घालण्याची गरज असते आणि हेल्मेट घातल्यामुळे अशा अशा टाईपचे दुर्घटना घडू शकतात किंवा दुर्घटना झाली तरी ज्या टाईपची हानी आहे त्याच्यामध्ये होऊ शकली असती त्या टाईपची हानी टाळता आली असती, तर त्यावेळेस अनेक वेळेस तो प्रभाव पण आपल्याला दिसतो.
maharashtra tv twenty four साठी सलीम शेख, लातूर.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.